आणि त्यांचा आदर्श ठेवून आपल्याला बीड आणि परभणी या दोन्ही जिल्ह्याला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांची. दोन्ही लेक आपलेच होते, या महाराष्ट्राचेच होते ना. आता ह्यांच्या वडिलांची कथा आणखीन वेगळी आहे. मला एक सांगा, ह्यांच्या वडिलांना मगाशी फौजिया ताई, बाबा जानी, सगळे, विजय भाऊ कुठे गेले? विजय भाऊ पण आहे तिथे, इथे हे पण दोन डबल आहेत इथे, हे पण आणि हे पण. मगाशी विजय भांबळे मला गाडीत तेच सांगत होते, हे विजय भाऊ तर आहेच आपले. ते दोघं मला गाडीत काय सांगत होते की हे जे होते ते कधीही कुणाला काही म्हणजे आवाज उंच करून पण बोलले नाही. जर गावात भांडण झालं तर पहिले यांच्या वडिलांना बोलायचं की बाबा तुम्ही मार्ग काढा. ज्या माणसाने उभं आयुष्य शांततेच्या मार्गाने परभणीकरांना शिकवलं त्याचं नाव तुम्ही पहिलं लिहिता FIR मध्ये. याचा जाहीर निषेध आपण केला पाहिजे. आणि त्याच्यामुळे, त्या टेन्शनमुळे आज जे ते शहीद झाले त्यांना मी विनम्रपणे आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण. त्यांच्या घरी मी आता गेले होते, अश्रू अनावर होते त्यांच्या कुटुंबाला. ते कुटुंब न्याय मागतंय. मी तुला शब्द देते, तू माझ्या धाकट्या भावासारखा आहेस, की जोपर्यंत तुला न्याय मिळत नाही आम्ही कोणीही इथले, तुम्ही एकटं कुटुंब नाही आहात. हा आपल्या कुटुंबाची लढाई आहे, ही कुठल्याही वैयक्तिक कुटुंबाची लढाई नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी, तुम्ही काय अरे बापरे, त्यांचं म्हणणं आहे की त्यांची अशी मागणी आहे की सुशिक्षित विद्यार्थीवरचे खोटे गुन्हे मागे घेतले पाहिजेत आणि महिला ज्यांना मारहाण झाली आपल्या वत्सलाताई तशा अजून किती महिने आहेत? अगो बाई, कोण आहे?
निकिता, ए निकिता ताई,
निकिता ताई पण आहे तिथे.
यांची FIR घेतली नाही ताई.
यांची FIR त्यांची अरे अरे, बाळासकट उठू नका, बसा बसा, उठू नका.
ऑपरेशन मध्ये पोलीसवाल्याने तिला घरातून काढून मारलं ताई.
तिला, ह्या छोट्या मुलीला? अहो पण ती आई पण छोटीच आहे ना, ती आई कुठे मोठी आहे? अरे बाळ आहे तिच्या हातात, कशाला उठू? तिला काय केलं तिला?
12-13 वर्षाच्या मुलींना पण, 12-13 वर्ष.
एक मिनिट.
नको नको.
25 ते 30 पोलीस आमच्या नगरामध्ये घुसले, आमच्या चाळीमध्ये. आणि तेव्हा त्या पोलिसाला पाहून माझ्या सुनेने मेन दरवाजा असतो तो बंद केला. म्हणजे पोलीस खूप आले तर.
एक मिनिट, एक मिनिट, शांत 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 शांत.
बंद केल्यानंतर तिने काय केलं? घरात बसली, त्यांना दरवाजा उघड ग, उघड उघड म्हणून त्याने एवढ्या जोरजोरात त्यांनी लाठीने आमचं दार तोडून टाकलं ताई पोलिसांनी. 25 ते 30 पोलीस होते हे सगळे नव्या मोडीचे पोलीस, लेडीज पण होत्या.
हॅलो, तर त्या पोलिसांनी आमच्या गल्लीमध्ये शिरल्यानंतर मेन दरवाजा तोडून त्यांनी ती घाबरल्यासारखी झाली पोलिसांना बघून. पुन्हा ती बाथरूम मध्ये घुसली. घुसल्यानंतर त्यांनी बाथरूमाचं पण दार तोडलं पोलिसांनी. 25 ते 30 पोलिसांचा खूप मोठा ग्रुप त्यांचा होता तो. कारण त्यांनी आदल्या रोजी मानवती ताईला मारला, दुसऱ्या दिवशी आमच्या इकडे आले त्यांनी कोंबिंग ऑपरेशन करण्यासाठी. तर इतके पोलीस होते ते 50 एक, 9-10 लेडीज पोलीस होत्या. तेवढे तेवढे असताना त्यांनी घरात शिरून माझ्या सुनेला मारलं, वडीत बाहेर थरथर वडीत नेलं. पुन्हा हे दोन मुलं झोक्यामध्ये होते, तिचे दोन बाळ छोटे छोटे तिला, तर ते बाळ झोपलेले होते. तर माझी बहीण इथं बायपासचं पेशंट आहे, तिने गोळी खाल्ली आणि झोपली. तर ते आले पुन्हा नंतर तिला वडून नेलं तर नेलं, पुन्हा त्या बाळातनी पण त्या लेकरापाशी गेले. पुन्हा त्या म्हणाले की इथं पण कोणीतरी झोपलेलं आहे. माझी बहीण म्हणे, बाई मी बायपासचं पेशंट आहे, मी गोळी खाल्ली, आता झोपली. म्हणजे हे बाळा, तर म्हणे तुम्ही आता बाहेर वडीत नेलं ना त्या बाळात दिला, त्या बाळात तिचे हे बाळ आहेत. मग म्हणजे सांभाळा तुम्ही हे. तर म्हणजे बाई मी कशी सांभाळणार, 1.25 महिन्याचं लेकरू हे छोटं बाळ, या बाळाला मी काय सांभाळणार दोन्हीला. पुन्हा मग त्या लेडीज पोलिसनी बाहेर गेल्या, बाहेर त्यांनी तोपर्यंत मारायला खूप मारलं माझ्या बाळातलीला. नंतर म्हणल्या जाऊ दे ही बाळातीन दे. पुन्हा मग त्यांनीच सोडलं, घराकडे आली तर लंगडत लंगडत माझी सून घरात आली. पुन्हा ते छोटे छोटे बाळा घेतले. मग आम्हाला खूप वाटलं दुःख, मला पण मार बसल्या घरामध्ये. आणि पुन्हा मारल्याच्या बाद मग त्यांनी माझ्या एका तुला देवानं पण खूप मारीत बाहेर नेलं. खूप लंगडत
मी भेटते त्यांना. हा.
बोला दिदा, बोला.
एक मिनिट, माईकचा आवाज थोडे.
सर्वांना माझा जय भीम.
हॅलो. हा, मी
हॅलो, सर्वांना माझा जय भीम.
पुतळ्याजवळ.
म्हणजे 12-1च्या दरम्यान तिथं होते मी आणि लगेच मग मी म्हणजे मी हॉस्पिटलला ड्युटी करते, इथं करून खातो आम्ही, त्यांनी हॉस्पिटलला मी ड्युटी करते. आणि मग मी घरी गेले 2-2:30 वाजता घरी गेले. आता नाईट ड्युटी असल्यामुळे मग मी थोडंसं जेवून अंग टाकले. तर 5-5:30च्या दरम्यानमध्ये सगळा आवाजच यायला बाहेरून, खन खन खन, दारावर कांठावर काठ्या दारावर व्हायले म्हणून मी बाहेर आले. बाहेर आले तर मी बघत होते. बघितलं तर काय हे लेडीजला पण काढायले, मुलांना पण काढायले आणि जेंट्सला पण असे मारायले. ते समोर जे पटांगण आहे आमच्या समोर त्याच्यामध्ये मारायले. ते मारित असताना मग मी व्हिडिओ काढू लागले. सुप्रिया ताई, तुम्हाला सांगते मी, त्याला बघू द्या ना, मला त्याच्याशी बोलायचंय.
तर मग मी व्हिडिओ काढीत होते, माझ्याजवळ मोबाईल होता, मी त्याचा व्हिडिओ काढीत होते. त्या पोलीसवाल्यानं सगळ्यांना म्हणजे पूर्ण गाडी भरून आली माझ्याजवळ, माझ्या अंगणामध्ये, घरामध्ये, समोर दाराच्या. तर मग ती गाडी आली की त्यानं मला सगळ्यांना असा घेराव घातला, फटाफट हातावर फटके दिले, म्हणजे पायावर फटके दिले, सगळ्या अंगावरच फटके दिले. मोबाईल पाडा, मोबाईल घेतला त्यानं की महाराचे हो तुम्ही, तुमची दाखवतो दाता, तू तर लय लिडरशिप करायलीस का, असं तसं. हे पोलीस कर्मचारी, पोलीस कर्मचारी म्हणजे आता हे त्या घोरबंड, अशोक घोरबंड, दुर्नल आणि याचं पूर्ण ते पथकच होतं त्याचं पूर्ण, म्हणजे 10, 15, 20 पोलीस त्याच्यामध्ये होते ते. त्याच्यामधल्या पोलिसांना सगळ्यांना मला मारलं, इतकं मारलं, खूप मारलं मला. तिथं असा गोल घेरा घातला, खूप मारलं. जसा फटका मारित की बाथरूम व्हायची मला. पोलीसवाले 10-15 पोलीसवाले होते. आणि ते तुम्हाला दाखवते मी, ते पण दाखवते आणि मला मारलेलं पण तुम्हाला दाखवते मी आता. आणि मग मला पुन्हा केस धरले, पुन्हा मारित होते. त्याच्या हातामध्ये ते प्लास्टिकचे बांबू जे होते ना, त्यांना मग मला खेचून त्यानं घेऊन गेले 5:30 5:45च्या दरम्यानमध्ये पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला बाहेर गाडी उभी केली. गाडी उभी केली की जसं आतंकवाद्याला कसं ते नेताना मी त्याला म्हणाले, मला कशामुळे न्यायले, कशासाठी न्यायले तुम्ही, आम्ही काय केलंय, म्हणजे तुम्ही का न्यायलेत आम्हाला, आम्ही काय काय म्हणजे कोणत्या त्याच्यामध्ये तुम्ही मला न्यायलेत म्हणून असं बोलू लागले मी त्याला. तर तिथं कसं आतंकवाद्याला कसं असं केस असं धरतात, असं माझ्या गळ्याला धरलं, कुणी केस धरले आणि सरळ मला एका रूममध्ये नेलं. एका रूममध्ये नेलं तर तिथं छोट्या छोट्या पोरीला आधीच मार. हे प्रियदर्शनी नगर आणि हे नवा मोंढा पोलीस स्टेशन मधलं मोंढा, मोंढा आहे, मोंढा हा. तर मग मला तिथं नेलं. तिथं नेल्याच्या नंतर आधीच पोरी होत्या, त्या पोरीला पण खूप मारलं त्यानं. अगोदरच मारलेलं होतं, पोरी भिलेल्या होत्या. पोरी किती होत्या, 13-14 वर्षाच्या अशा पोरी होत्या. आणि त्यांच्यानंतर मग मला त्यानं इतकं मारायला सुरू केलं तर 20 मिनिटं म्हणजे 3-4 जेंट्स होते, म्हणजे घोरबंड होता, तुर्नल होता, मरे होता आणि एकाचं नाव मला माहित नाही. चौघं पोलीसवाले होते तिथं, एकाचं नाव माहित नाही, पण मी बघितलं की ओळखीन त्याला. आणि मग त्यानं मारलं मला. त्याच्यानंतर 4 लेडीजना पण मारलं, तेवढं मारलं मला त्या लेडीज. हा जेंट्स ते, हा ते थकले की मग लेडीज, आणि ते जशा फटके मारीत मला, जशा फटके मारीत की तसं मला बाथरूम व्हायचं तिथं पण. मग मी त्याला म्हणलं मला बाथरूम आली, ते मला मी म्हणाले मला बाथरूमला जाऊ द्या, तर तुला कशाला जेंट्स, जेंट्स, मी हे सत्य सांगायले आणि मी बाबासाहेबाची मुलगी आहे, हे खोटं मी बोलणार नाही. तुम्ही तिथे हे पण आणि सगळ्यासमोर मी सांगणार. ते जेंट्स पोलिसांना मला एवढं मारलं आणि जे ते थांबले, त्याच्यानंतर ते
बस. खुर्ची द्या त्यांना, खुर्ची, त्यांना खुर्ची द्या. अन्याय हा अतिशय आश्चर्यजनक आहे, कारण का ह्या देशामध्ये पोलीसला आपल्याला बोलायचा अधिकार आहे, पण आपल्याला मारायचा अधिकार पोलीसला कोणीही दिलेला नाही. कुणाच्या मनमानीने चालत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान तो आणि चालणार. त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मी स्वतः ताईंचं बोलणं इथे ऐकलेलं आहे. माझी सगळ्याच संघटनेतल्या जे कोणी सगळे आपले आंबेडकर साहेबांचे जे प्रेमी इथे आपण सगळे बसलेलो आहोत, आपण सगळे एकाच बाजूने आहोत. कोणी वेगळं नाही, कोणी परका नाही, कोणी बाहेरचा नाही. आपली जेवढी ताकद एक राहील तेवढा आपल्याला या अन्यायाच्या विरोधात लढता येईल. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की आपण सगळेजण एकत्र बसून, एकत्र मिळून आपण पहिलं सरकार दरबारी जाऊया, सरकारला विनंती करूया की बाबा, हा अन्याय आमच्या भगिनीवर झालेला आहे, तिला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि जर नाही मिळाला तर हा लॉंग मार्च वगैरे तुम्ही काय करताय? पण माझी एकच विनंती पुन्हा मी सांगेन की मी जेव्हा जेव्हा तुमच्या ह्या कार्यक्रमांना येईन तेव्हा मी खासदार म्हणून येणार नाही, तुमची एक बहीण म्हणून मी तिथे येणार. कारण का एक नागरिकाबरोबर आपल्याला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. कुठलं का सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत, मान सन्मान करू, पण राजकीय व्यासपीठ नाही. हे एक सामाजिक व्यासपीठ म्हणून राहील आणि आपण सगळे मिळून बीड आणि परभणी या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ज्या हत्या झालेल्या आहेत त्या सगळ्या हत्येंचा जोपर्यंत न्याय मिळत नाही, हम सब, त्यामुळे आपण पूर्णपणे, मी आज इथे यायच्या आधी पुन्हा एकदा, आमची सक्षणा कुठे गेली? सक्षणा, मेहबूब, मेहबूब तर बीडलाच राहतात. सक्षणा अनेक वेळा त्या देशमुख कुटुंबांकडे तिथं तर आठवड्याला जाऊन ती त्यांना जेवढं तिच्याकडून बिचारीकडून जमेल तेवढं सांत्वन करते. कारण त्या मुली तिच्याकडे एक म्हणतात की आमच्या वडिलांना परत आणा. सक्षणा म्हणली, मी सगळं करू शकते हो, पण मी आधार देऊ शकते, पण तुझ्या बाबाला कसं परत आणू? त्यामुळे जेव्हा जेव्हा सक्षणा तिथे जाते, तिचा मला संध्याकाळी रडत रडत फोन येतो. ती म्हणली, ताई, त्या मुलांचे अश्रू नाही हो सहन. काल पण ती त्या कुटुंबाला भेटली आणि त्या कुटुंबाला धाराशिवला ती सगळ्यांना भेटली. म्हणजे एक महिना उलटला ताई, पण ते दुःख कमीच होत नाही. आणि त्या अन्यायाच्या विरोधात, मग तो अन्याय बीडमधला असू दे किंवा जो झालेला परभणीचा अन्याय, अन्यायाच्या विरोधात आपण गप्प बसलो याचा अर्थ आपल्याला तो अन्याय मान्य आहे. जो गप्प बसेल तो तेवढाच गुन्हेगार आहे ज्यांनी कृती केली आहे तेवढा. त्यामुळे आपण कोणीही ह्या गोष्टीमध्ये आपण शांततेच्या मार्गाने करायचं. जे करू ते, माझी एकच विनंती राहील, जे करू ते संविधानाच्या चौकटीत राहूनच आपण सगळ्यांनी बाबासाहेबांचा आदर करूनच आंदोलन आपण करूया. तुम्हाला जे काही माणुसकीच्या नात्याने, नैतिकतेने जे सहकार्य लागेल, जे बायका आहेतच, ते नेहमी आपल्या बरोबर असतात, ते पण आणि सगळेच आले. आपली ही पण आली, ती काय बाहेरची नाही, तो आपलीच आहेत ना. त्यामुळे सगळे आपण एकत्र आहोत, आपण सगळे एकत्र मिळून न्याय मागूया. आज तुमच्यासाठी ताई पण किती लांबून आल्या आहेत. त्या सिंदखेड राजाला आम्ही दोघी एकत्र होतो, तिथून आपल्या खडसे साहेबांची लेक आहे ती, त्या मला म्हणाल्या की आपण ताई, मी परभणीला तुमच्या बरोबर येणार आणि जो अन्याय होतोय तिथे मी तुमच्या बरोबर ताकदीने इथे लढणार आहे, असा शब्द रोहिणीताईंनीही दिलेला आहे. रोहिणीताई आवर्जून तुम्हाला भेटायला इथे आलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही सगळ्या तुमच्या बहिणी आहोत. मग मी काय, सक्षणा काय, मेहबूब काय, रोहिणी, आम्ही सगळे, विजय भाऊ कांबळे आले, सगळे हे फक्त आम्ही तुमच्या बरोबर आहोत एवढंच आम्ही इथे सांगायला आलेलो आहोत. तुमचं दुःख आम्ही नाही कमी करू. पांडुरंगाच्या मनात कधी कधी काय असतं असं वाटतं, पण पांडुरंगाने एक आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही सगळ्यात चांगलं काम करा, मी तुम्हाला दर्शन, माझं चांगलं काम केलं तर नक्की कळेल. तर ही सेवा आहे आपली. त्याच्यामुळे रामकृष्ण हरी आपण उगाच म्हणत नाही, आपल्या पांडुरंगाची ही सेवा आहे. त्यामुळे आपण सगळे मिळून आपण एकत्र काम करूया आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो भारत अपेक्षित होता तो भारत आपल्याला उभा करायचा आहे. त्यामुळे त्या संविधानासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्रपणे वंदन करते. ज्या कुटुंबांना या अडचणीच्या काळात खूप ताकद आपण सगळ्यांनी मिळून दिली, तुमचं मनापासून आभार आणि कौतुक करते. आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही सगळे पूर्ण ताकदीने माणुसकीच्या नात्याने तुमच्या बरोबर आहोत, एवढाच शब्द तुम्हाला देते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद लोकनेते विजय वाघोळे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद लोकनेते विजय वाघोळे. या ठिकाणी महिलाच्या वतीने.